नमस्कार मित्रांनो, Infinity Police Bharti या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई दलात किती पदं रिक्त आहेत याची माहिती संबंधित आर टी आय टाकण्यात आलेला होता. तर या आर टी आयच्या माहितीमध्ये मुंबई पोलीसमध्ये किती जागा रिक्त आहेत तर त्याच्याविषयी आपल्याला माहिती मिळते आणि हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Police Bharti या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही देखील जर police भरतीची तयारी करत असाल तर मिशन खाकी नावाचे आपले बॅच आहे, या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करा. त्या बॅच विषयी अधिक माहिती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे तर ते बघायला मिळेल. बघा, दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी हा रिप्लाय आलेला आहे आर टी आयला. तर बघा याच्यामध्ये काय म्हटलेले, प्रश्न काय विचारण्यात आलेला होता बघा. मुंबई police दलातील एकूण रिक्त पदे, मुंबई शिपाई, police वाहन चालक, police बँड्समॅन या पदांची एकूण मान्यता प्राप्त पदे व सध्या रिक्त असणारी पदे याबाबत माहिती मिळवण्याबाबत, रिक्त पदांची पुढील भरती प्रक्रिया संदर्भात माहिती मिळण्याबाबत. म्हणजेच काय, आरटीआय मध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की मुंबई पोलीसमध्ये सध्या किती जागा रिक्त आहेत, मग मुंबई शिपाई असतील, police शिपाईचे असतील, police वाहन चालक, police बँड्समॅन या तीन पदांसाठी. तर याचा जे आहे तर ते रिप्लाय आलेला आहे इथं बघा. मुंबई police मुंबई शहर police दलाच्या आस्थापनेवरील police शिपाई या पदाची एकतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची संख्या त्यांनी सांगितलेली आहे. एकूण त्यांची मंजूर पद आहेत police शिपाईंची चाळीस हजार सहाशे तेवीस पद आणि याच्यापैकी रिक्त किती आहेत, चार हजार आठशे बेचाळीस पद रिक्त आहेत. म्हणजेच भविष्यात आगामी जी जाहिरात येऊ शकते तर ती याच पदांपैकी जी आहे तर ते आपल्याला इथे दिसणार आहे. police भरती दोन हजार एकवीस मधील police शिपाई यांच्या सात हजार शहात्तर पदांपैकी सहा हजार आठशे एक्क्याण्णव पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. उर्वरित पदे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिक्त पदांमध्ये समाविष्ट आहेत. तसेच सदर रिक्त पदांमध्ये दोन हजार बावीस तेवीस मधील पंचवीसशे बहात्तर रिक्त पदे समाविष्ट करण्यात आलेली आहे. म्हणजे मागील काही भरतीचे पद भरले गेलेले नसतील तर ही एक पद आहेत. आणि लक्षात घ्या, चार हजार आठशे बेचाळीस पदे एवढी जी आहेत तर ती रिक्त आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढे मुंबई शहर police दलाच्या आस्थापनेवरील police शिपाई चालक या पदाची एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची जी सद्यस्थिती आहे ती बघा की मुंबई police चालकाची एकोणतीसशे पंचवीस पदे मंजूर आहेत आणि याच्यामध्ये सातशे सत्याऐंशी एवढी जी पदं आहेत ना, लक्षात घ्या, सातशे सत्याऐंशी पदं ही रिक्त आहेत. पुढे मुंबई police बँड्समॅन या पदाची बँड्स विभागातील रिक्त पदांची संख्या या कक्षाशी संबंधित नाही, म्हणजे त्यांच्याकडे ती माहिती जी आहे तर ती उपलब्ध नाही. तसेच मुंबई police भरती दोन हजार एकवीस बावीस मध्ये मुंबई police शिपाई सात हजार शहात्तर आणि मुंबई शिपाई चालक नऊशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती प्रक्रिया पूर्ण करून नियुक्तीबाबत कारवाई सुरू आहे.
मुंबई police दोन हजार बावीस तेवीस मधील police शिपाईच्या पंचवीसशे बहात्तर व police चालक यांच्या नऊशे सतरा रिक्त पदांची भरती प्रक्रिया चालू आहे की ज्याचा नुकताच रिझल्ट देखील जो आहे तर तो आलेला आहे. म्हणजेच काय की आगामी काळात जे आहे तर ते याच रिक्त पदांपैकी आपल्याला भरती जी आहे तर ते बघायला तुम्हाला मिळणार आहे. आणि अशाच अपडेटसाठी तुम्ही आपलं Infinity Police Bharti हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि police भरतीविषयी ऑनलाईन बॅच जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचविषयी जी माहिती दिलेली आहे त्याला नक्की बघा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.